नमस्कार, माझे नाव सारिका चव्हाण, राहणार कोल्हार. तर मी Riyansh मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीमार्फत आरोग्य सल्लागार म्हणून काम करते. तर ह्या मावशींना आपण काही दिवसापूर्वी आपले अमृत ज्यूस दिले होते, तर आपण त्यांनाच विचारू की हे कशासाठी दिले होते आणि हे घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला. तर नाव सांगत आहे तुमचं.
अरुणा अशोक ससे. मी ह्या Riyansh Amrit juice घेतल्यापासून मला मुतखड्याला चांगला फरक पडला. माझा खडा तिसऱ्या दिवशीच पडला, नऊ मिलीचा होता.
आणि आणि तुम्ही सोनोग्राफी केली का?
याचा चांगला रिझल्ट आहे. हा, सोनोग्राफी केली, आता एकदम हे व्यवस्थित आहे आणि तो खडा पण पडला.
व्यवस्थित आहे आता. आणि तुमच्या आधी किती ऑपरेशन झालेले आहेत मुतखड्याचे?
तीन ऑपरेशन झाले आणि मला असं याच्या आधी वीस वर्षापासून त्रास होता.
अरे बापरे, म्हणजे बघा मित्रांनो, यांना वीस वर्षापासून मुतखड्याचा त्रास होता, तर त्यांचा तिसऱ्याच दिवशी किडनी स्टोन बाहेर पडला.
हां
म्हणजे इतके छान आपले अमृत ज्यूसचे रिझल्ट आहेत.
हां
तर तुम्हाला काय वाटतं मावशी, हे औषध सगळ्यांनी घेतलं पाहिजे का आपलं?
सगळ्यांनी घेतलं पाहिजे आणि औषध, आणि एकदम रिझल्ट चांगला आहे याचा.
आणि तुम्ही कोर्स करणार का याचा पूर्ण आता?
हां, करेन ना, कोर्स करणार मी पूर्ण.